सत्यजित तांबेंची पोहोच किती? वडेट्टीवारांनी एका वाक्यात विषय संपवला. आमदार सत्यजित तांबे यांनी केलेल्या वक्तव्य बघता ते फार काळ काँग्रेससोबत राहतील असं दिसत नाही. अलीकडेच त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची प्रशंसा केली तर काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यावर टीका केली. यावरून वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनाही ते काँग्रेस सोडण्याची शंका आहे. सत्यजितने सत्य बोलणे सोडले आहे, तो आता असत्याच्या बाजूने चालला आहे. सत्याची साथ सोडून असत्याला साथ देणं हे त्याच्याकडून अपेक्षित नव्हतं आणि यावरून त्याची पुढची वाटचाल कुठल्या बाजूने सुरू आहे हे स्पष्ट होतंय. राहुल गांधी सगळ्यांना भेटतात, वेळही देतात. काही दिवसांपूर्वी आम्ही त्यांना भेटून आलो, 2 तास चर्चा झाली, मात्र उठसूट कोणालाही ते कसे भेटणार असा सवाल उपस्थित करून वडेट्टीवार यांनी सत्यजित तांबेंना टोला लगावलाय. सत्यजित तांबे विधान परिषदेच्या निवडणुकीपासून प्रकाश झोतात आले होते. त्यांनी काँग्रेसची उमेदवारी घेतली, मात्र निवडणूक स्वतंत्रपणे लढली. एबी फॉर्म घेऊन त्यांनी आम्हाला दगा दिल्याचा आरोप यावेळी काँग्रेसच्या नेत्यांनी केला होता. काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि सत्यजित तांबे यांचे मामा माजी मंत्री प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांच्यामध्ये यावेळी मोठे वाद झाले होते.
बघा, आता सत्यजित सत्य बोलणं सोडला तर तो असत्याच्या पाठीमागे जातो आहे, हा त्याचा अर्थ आहे. सत्याची कास सोडून असत्याला साथ देण्याची भूमिका सत्यजित कडून आम्हाला अपेक्षित नव्हती, पण ती भूमिका त्यांची दिसते आहे. पुढची वाटचाल असत्याकडे चालली आहे हा त्याचा अर्थ होतो आहे. राहुलजी हे सगळ्यांना भेटत असतात आणि वेळ असली की नक्की ते भेटतात, त्यामुळे उठसूट सगळ्यांना भेटायची काही हे नाही. ज्यावेळेस महाराष्ट्रातील प्रमुख नेते वेळ मागतात, भेटतात, आत्ताच आम्ही भेटून आलो 15-8-10 दिवसापूर्वी, सगळ्यांशी सविस्तर चर्चा 2 तास झाली आमची, त्यामुळं त्यांच्याकडून अशी अपेक्षा नाही.
भाऊ, आशिष देशमुख यांनी आरोप केलेला आहे की प्रताप सरनाईक यांच्या जे खातं आहे परिवहन खातं, त्या खात्याच्या माध्यमातून मध्य प्रदेशातून दारू, रेती याची तस्करी जी आहे ती महाराष्ट्रात केली जाते.
असं आहे की तो सत्तेतील आमदार आहे, प्रसार माध्यमांपुढे काय करतोय, मुख्यमंत्र्याकडे तक्रार करा, आपला तोंड कशाला माध्यमापुढे दाखवून हे करताय, सरकारचं पितळ कशाला उघड करताय? जा आणि सांगा, मुख्यमंत्र्यांना सांगा, गृहमंत्री खातं त्यांच्याकडे आहे आणि करून घ्या बंदोबस्त. काय काय येत आहे, सगळंच येत आहे, गुटखा येत आहे, रेती येत आहे, तंबाखू येतो, काय काय दारू येते, सगळं महाराष्ट्राचं वाटोळं आहे. कारण महाराष्ट्राने टॅक्सेस खूप वाढवून ठेवलेत, तिकडे टॅक्सेस कमी आहेत, त्यामुळं चोरी करतायत, त्याचा बंदोबस्त करण्याचं सोडून आरोप करण्यात अर्थ नाही असं मला वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.